श्रावण बाळ जातो काशीला, जातो काशीला.
अगं छान आहे हे गाणं. अगं या गाण्यावरून आठवलं, जी कुटुंब अगदी दारिद्र्य रेषेखाली येतात, म्हणजे घरातील वयस्कर माणसं पासष्ट वर्षांचे किंवा त्याहून जास्त, म्हणजे ज्यांचं वार्षिक उत्पन्न एकवीस हजार ते पन्नास हजार इतकं आहे, अशांसाठी सरकारने श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना महाराष्ट्रभर राबवली.
अशा तर कितीतरी योजना सरकार राबवत असते, मग या योजनेचा असा काय फायदा आहे?
तुला लाडकी बहीण योजना माहित आहे? अशीच ही योजना आहे, पण ह्या योजनेत महिन्याला पंधराशे रुपये मिळणार आहे.
अच्छा, असं आहे तर. पण मग याची माहिती कुठे मिळेल?
खुशखबर खुशखबर खुशखबर, सरकारकडून मोठी घोषणा.
संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती योजनेतील पात्र लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्यात एक हजार वरनं पंधराशे रुपये इतकी वाढ करण्यात येत आहे.
श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेत पाचशे रुपये वाढ सरकारने केली आहे. हजार रुपये ऐवजी आता मिळतील पंधराशे रुपये. तुम्ही ही दारिद्र्य रेषेखाली म्हणजेच बिलो पॉवर्टी लाईन मध्ये येता? तुमच्या घरी ही ज्येष्ठ नागरिक, तुमचे आजी आजोबा, आई बाबा पासष्ट किंवा पासष्ट वयापेक्षा जास्त आहेत, शिवाय तुमचं वार्षिक उत्पन्न पन्नास हजार रुपये किंवा एकवीस हजार रुपये आहे, तर ही योजना तुमच्यासाठीच आहे. महाराष्ट्र राज्याचे निवासीच या योजनेसाठी पात्र आहेत. काय आहे ही योजना, पात्रता काय, फॉर्म कुठे भरायचा आहे, नेहमीप्रमाणे सगळी माहिती देणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि आत्ताच Marathi Moodला सबस्क्राईब करा, कारण अशाच वेगवेगळ्या विषयांवर आम्ही व्हिडिओ घेऊन येत असतो. ते मिस होऊ नयेत म्हणून हा रिमाइंडर.